लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी तसेच मतदारांच्या हक्कासाठी काँग्रेस पक्षाकडून आज राष्ट्रीय मतदार दिनी जिल्हा आणि तालुका स्तरावर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले.
भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोगाने विधानसभेच्या निवडणुकीत मतांवर दरोडा टाकून लोकशाहीचा गळा घोटलाय. भाजप आणि निवडणूक आयोगाची ही अभद्र युती लोकशाहीला कलंक लावणारी आहे. लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाचा भ्रष्ट कारभार थांबला पाहिजे. निवडणुका या निष्पक्ष, पारदर्शक आणि भयमुक्त वातावरणात पार पडल्या पाहिजे. यासाठी आज काँग्रेसकडून राष्ट्रीय मतदार दिनाचे औचित्य साधून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव अशा घोषणाबाजी करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते अतुल लोंढे यांच्या उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष शेख युसुफ, जगन्नाथ काळे, इब्राहिम पठाण, अशोक डोळस, पप्पूराज ठुबे, निलेश आंबरवाडीकर यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
हटवण्यासाठीचा आहे, गडबड ज्या गोष्टी त्याच्यामध्ये निवडणुकांमध्ये केल्या जातात त्याचा आहे. मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं पालन हे फक्त विरोधी पक्षांसाठी आहे, सत्ताधारी पक्षासाठी नाही आहे. या अनुषंगानं आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये हे आंदोलनं करतो आहे. देशभरातले मोठे नेता वेगवेगळ्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स करतात आहे. आज मी सुद्धा इथे प्रेस कॉन्फरन्स करायला आलो आहे. 1:30 वाजता आमची प्रेस कॉन्फरन्स आहे. हे आंदोलन करण्याचं कारण असं आहे की तुम्ही संविधानाची पायमल्ली तर करतच आहात. निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये कशा कशा भूमिका घेतल्या सरकारने ते सगळ्यांना माहीतच आहे. आणि ज्या पद्धतीनं लोकांनाच हे वाटत नाही की आमचं सरकार आहे आणि जे सरकारमध्ये निवडून आले त्यांनाच विश्वास नाही की आपण निवडून आलेलो आहोत. हे सरकार 232च्या मॅन्डेटचं सरकारसारखं वागत नाही आहे. लोकांचा यांना रिस्पॉन्स नाही आहे. कुठेही काही असे स्वागत सेलिब्रेशन एवढ्या मोठ्या मॅन्डेटच्या सरकारचे आपल्याला कुठे पाहायला भेटले नाही. आणि हे सरकार निवडून ज्या पद्धतीने आलेलं आहे त्याची बेदरकारी इतकी वाढलेली आहे. मस्साजोग पाहिला आपण, परभणी पाहिला, जात विचारून खूप म्हणजे मारलं. कस्टोडियल डेथ जी झालेली आहे सोमनाथ सूर्यवंशीची, त्यांच्या घरी जेव्हा राहुलजी आले होते आम्ही गेलो होतो, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तेरी जात बाबासाहेब बन रहा क्या तू, असं म्हणून त्याला मारलं. आणि त्याचा जो व्हिडिओ आमच्याकडे आहे, त्यांनी दाखवला घरच्या लोकांनी, तो पूर्ण म्हणजे वस्त्र विवस्त्र होता, काळा निळा पिवळा पडला होता, काळा निळा पडलेला होता शरीर त्याचं. म्हणजे इतकं मारून वेगवेगळ्या खोलीमध्ये नेऊन घरच्या लोकांना नाही सांगायचं, इतक्या पद्धतीनं चालू आहे. सुरेश धस स्वतः म्हणतात की 5,000 कोटीचा पीक विम्याचा घोटाळा आहे. आणि बीड म्हणजे जे चित्रपटांमध्ये आपण बघतो काल्पनिकरित्या राजकारणासाठी मर्डर करणे, पैसे घेणे, वसुल्या करणे, हे सगळं महाराष्ट्रामध्ये. याचं कारणच हे आहे की यांना माहिती आहे की लोकांच्या मतांची आपल्याला गरज नाही आहे, ते आपण मॅनिप्युलेट करू शकतो, त्याच्यामध्ये गडबड घोटाळा करून आपण निवडून येऊ शकतो. त्याच्यामुळं लोकांच्या इच्छेच्या विरोधात जाऊन हे सगळं सुरू आहे.